ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रस्थापितांच्या विरोधात जे घटक एकत्र येतील त्यांना घेऊन लढणार: माजी खासदार राजू शेट्टी. जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुका महाविकास आघाडी, इंडिया आघाडी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह प्रस्थापितांच्या विरोधात येणाऱ्या सर्व घटकांना एकत्रित घेऊन ताकदीने निवडणूक लढवणार आहोत, असं मत आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार बैठकीत जाहीर केलं.
खंबीरपणे लढवण्याच्या दृष्टीचा विचार करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब, माजी खासदार आदरणीय राजू शेट्टी साहेब, चंगेज खान पठाण, माझे मित्र सूर्यकांत, अनिलराव यादव आणि आमचे कोथळीचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख आणि सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे आम्ही सर्वांनी ठरवलेले या तिन्ही नगरपालिका अत्यंत खंबीरपणे, अत्यंत कणखरपणे लढवायच्या आणि जिंकण्याच्या दिशेने प्रयत्न करायचे आहे. आणि या आमच्या आघाडीमध्ये कोणी सामील होतील त्यांना सामील करून घेऊन पुढे जाण्याची दृष्टी ठेवून आम्ही जाणार आहे. आम्ही अत्यंत सगळ्यांना त्याचा न्याय देऊन, कुणालाही मागे न ठेवता सर्वसामान्य माणसांना न्याय देऊन आम्ही इलेक्शन लढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. कुठेही कमी राहणार नाही. आपण सर्वांनी देखील जिद्दीनं ही तिन्ही नगरपालिकातले सगळे लोक निवडून आणण्यासाठी आणि नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे आणि खंबीरपणे या तिन्ही नगरपालिका निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. यानंतर राजू शेट्टी साहेब बोलतील, आमचे बंटी साहेब पण बोलतील आणि ते दोघेही अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील आणि त्या विचारानं आपण पुढे जाण्याची दृष्टी ठेवूया. नमस्कार.
शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत. काही ठिकाणी पक्षावर च्या चिन्हावर लढवल्या जातील, काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील. प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत. उमेदवारी वाटपाचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत. पुढच्या एक तीन चार दिवसामध्ये सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, त्या तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनल जाहीर होतील. लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावा. जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं, परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही देतो.
जे एकत्रित यायचं ठरवलेलं आहे, सध्या पहिल्या टप्प्यामध्ये जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या नगरपालिका आणि त्यानंतर येणारा जिल्हा परिषदच्या निवडणुका या सगळ्या समविचारी लोकांनी एकत्रित येऊन लढवायचा असा निर्णय आम्ही घेतला. बरेच दिवस आमची ही चर्चा चालू होती.
आणि त्या पद्धतीनं आज घोषणा करण्यासाठीच खरं तर आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार बंटी पाटील साहेब, गणपतराव दादा, अनिल यादव साहेब, रावसाहेब बिलवडे, चंगेज खान पठाण, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी पदाधिकारी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, एक दिलानं एकजुटीनं आम्ही ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जयसिंगपूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून इथल्या प्रस्थापितांच्या विरोधात यादव साहेब आम्ही लढत आलेलो आहोत आणि आता त्याच्यामध्ये अनेकांची भर पडलेली आहे. आता मात्र त्यांची सुट्टी केल्याशिवाय राहणार नाही एवढी ठाम खात्री तुम्हाला देतो. मागच्या वेळी कशात काय नसताना आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेला होता, दहा नगरसेवक निवडून आणलेले होते आणि आता त्यामुळे आता परत गणपतराव दादांची आमच्यामध्ये भर पडलेली आहे. अनेक घटक आमच्याकडे यायला लागले आणि या निवडणुकीमध्ये जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल किंवा कुरुंदवाड असेल, जे जे काही समविचारी लोक येतील, ज्यांचा ज्यांचा प्रस्थापितांना विरोध करायचा आहे त्या सगळ्यांना सामावून घेणार आहे. वंचितचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे संघटना सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहेत. कारण अगदी नगरपालिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहरालगतच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायचे आणि त्या जमिनी विकत घ्यायचे आणि पैसा कमवायचा असाच धंदा काही लोकांनी गेल्या काही वर्षामध्ये सुरू केलेला आहे. हे आम्हाला मोडून काढायचं आहे.